सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
दिवस आधीच सगळ्या राज्याचे पालकमंत्री जाहीर झाले आणि मला जालना जिल्ह्याचं पालकमंत्री पद डिक्लेअर झालं. त्या क्षणाला जालन्यातनं इतक्या फोनचा वर्षाव झाला आणि लोकांमध्ये एवढा उत्साह आहे, तो बघून मला पण खूप आनंद वाटला की मला ह्या लोकांबरोबर, ह्या लोकांसाठी काम करण्यासाठी खूप चांगलं वातावरण मला इथे वाटलं. आणि मी आज इथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आलेली आहे आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्याही जिल्ह्यामध्ये पहिलं पाऊल ठेवणं याच्या एवढा सुवर्णयोग काय आहे, आणि म्हणून मी थांबले होते. कारण प्रजासत्ताक दिन हा एक आपल्या संविधानातील सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या देशामध्ये जो कोणी शपथ घेतो, मग ती आमदारकीची असेल, खासदारकी असेल किंवा मंत्रिपदाची असेल, तो हीच शपथ घेतो की आपण कोणाविषयी ममत्व भाव बाळगणार नाही आणि कोणाविषयी कुठलीही वैराची भावना ठेवणार नाही आणि सरकार म्हणून लोकांच्या हिताची कामं करत राहू. तसंच पालकमंत्री म्हणून जालन्यामध्ये मी आलेली आहे. आज जुने आमचे स्नेही लोणीकर साहेबांकडे चहाला आले, याच्यानंतर आणखी काही आमदारांनी चहाला बोलवलंय, त्यांच्याकडे जाणार आहे. नारायणराव आमचं स्वागत करणार आहेत रस्त्यात कुठचे, त्याच्यानंतर आपले दानवेंच्याकडे चहाला जाणार आहे. आणखी मला बरेच अर्जुनराव खोतकर आले होते, खासदार काळे आले होते, त्यांनी सगळ्यांनी बोलवलंय. मी म्हटलं आता टप्प्याटप्प्याने येते, अजून 2-3 ठिकाणी भेटी देणार आहे. आणि आता मी गेस्ट हाऊसला सगळ्या आमदारांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे. या जिल्ह्याचं काम करत असताना पूर्ण पक्षपातीपणा कधीही लोकांना जाणवणार नाही, अत्यंत संविधानिक पद्धतीने काम होईल, सगळ्या वर्गांना न्याय मिळेल अशा प्रकारची भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये वचन प्रजासत्ताक दिनानिमित्त मी जालनावासियांना दिलेलं आहे.
Thank you.
Thank you.
Thank you.